Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद वीस येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी लाडू. हा रवा आहे आपल्याला, एवढा रवा थोडा थोडा करून भाजायचा तुपामध्ये. हे तूप गरम करायला लावलं मी. आपण अर्धा ह्या रवा टाकू त्याच्यामध्ये. जास्त नाही भाजायचं, थोडासा असं होऊन द्यायचं, जास्त पण तांबूस नाही, लाईट भाजायचं आपल्याला. रवा भाजलेला आहे. आपण आता या ताटलीत काढू, ताटलीत घेऊ काढू. एवढं आपलं भाजून झालेलं आहे. आणि आता दुसरा हे करायचं, टाकू आपण तुपामध्ये. तुपामध्ये आपण मैदा भाजू आता डायरेक्ट. आपल्याला हा मैदा भाजायचा त्याच्यामध्ये तुपामध्ये. आपण हे चार आता तुपामध्ये भाजून घेऊ. आपण आता ड्रायफ्रूट पण भाजून घेऊ. आपण आता जायफळ किसू. साखर आणि विलायची आपल्या मिक्सरमध्ये दळायची, सगळं एकत्र करायचं आपल्याला. साजूक तूप आहे आणि याच्यामध्ये आपल्याला बांधायचे लाडू. नुसतं आपल्याला बघा आपला हा लाडू. आणि एवढंच लाडू मी सगळे बांधलेले, बिना पाकाचे, फक्त तुपामध्ये बांधलेले हे लाडू. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.